श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथील चैत्र पौर्णिमेची यात्रा बारा एप्रिलपासून संपन्न होत असून आज प्रांताधिकारी समीर शिंगटे यांच्या अध्यक्षतेखाली यात्रा नियोजनाची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत जोतिबा डोंगरवर विकल्या जाणाऱ्या भेसळयुक्त पेढ्यांवर विशेष चर्चा झाली. चैत्र यात्रेसाठी महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश आदी राज्यातून लाखो भाविक जोतिबा डोंगरवर येतात. यात्रा काळात भाविकांनी ग्रामस्थांना सुविधा देण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने तयारी सुरू झाली आहे. आज प्रांताधिकारी समीर शिंगटे यांनी विभाग प्रमुखांकडून पहिली आढावा बैठक घेतली. यात्रा पूर्व तयारीसाठी सूचनाही दिल्या. या बैठकीत माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील नवाळे यांनी जोतिबा डोंगरवर विकल्या जाणाऱ्या भेसळयुक्त पेढ्यांचा मुद्दा उपस्थित केला. प्रांताधिकाऱ्यांनी संबंधितावर कारवाई करण्याचे आदेश दिले.
जोतिबा देवाची चैत्र यात्रा यावर्षी बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी होणार आहे. त्याच्या आधी आणि नंतर सुट्ट्या आहेत आणि परीक्षाही संपलेल्या आहेत, त्यामुळे यावेळेस खूप जास्त गर्दी होण्याची शक्यता आहे. मागच्या यात्रेतल्या त्रुटी दूर करणे आणि आपल्याला यात्रा अधिक सुखकर करण्यासाठी आज आपण यावेळेस सर्व विभागांची बैठक जी घेतो ती लवकर सुरू केलेली आहे. आणि याच्यामध्ये ज्या आपल्याला मागे जे काही त्रुटी जाणवलेल्या होत्या, पाणी पुरवठ्यातल्या असतील, लाईटच्या व्यवस्थेच्या असतील किंवा पर्टिक्युलरली अन्न औषध प्रशासन, पेढे विक्रेते किंवा यांच्यावर भेसळयुक्त माल विकण्याच्या तक्रारींबाबत असेल, तर यावेळेस आपण आधी मिटिंग घेऊन या सर्व त्रुटी दूर करणार आहे. आणि दर गुरुवारी आपण साडेचार वाजता मिटिंग घेऊन मागच्या कामामध्ये काय सुधारणा होत आहेत याचाही आढावा घेतला जाणार आहे. रस्ते, त्याच्याबरोबर पाणी पुरवठा आणि पार्किंगच्या सुविधा यात अधिक आपल्याला जास्त काय चांगल्या रीतीनं भर घालता येईल याबाबतही दरवेळेस आता आपण प्रयत्न करणार आहोत. आणि ही येणारी यात्रा व्यवस्थित कशी पार पडेल यासाठी सर्व प्रशासन तयारी करत आहे.
या बैठकीला पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, कोडोली पोलीस ठाण्याचे नामदेव दांडगे, ग्रामविकास अधिकारी शिवाजी पाटील, गाव कामगार तलाठी वळिवडेकर आदींसह विभागीय अधिकारी, पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. बीपीएनसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.